कसले दिसाले आता.
हॅलो, एक नावाजलेले दोन्ही संघ आहेत, बाचणी आणि कौलव.
कसलं कॉम्बिनेशन आहे.
पहिली पकड कौलवकरांची. या पकडीला कन्नडमध्ये म्हणतात 1-2 कॅच पाडीगाने. रेड टाकतोय अतुल पाटील. एकेकाळचं वादळ हनुमान उडीत एक्सपर्ट असणारा खेळाडू अतुल पाटील उर्फ शामू.
नंतर असं कळेल.
सुंदर असा मैदान चालू आहे.
सेंटर नाही उजवा.
अतिशय कमानीतले प्रेक्षक गॅलरीत बसून घ्यावे अशी आमची विनंती आहे. कमानीतले प्रेक्षक खेळाडू दिसतायत ते. रेड टाकतोय साहिल पाटील, प्रो कबड्डी खेळाडू. बोनसचा प्रयत्न साहिलचा आणि साहिल पाटील पॉइंट घेतला. टाळ्या वाजवा जोरदार, फुकटच्या टाळ्या वाजवा, फुकटच्या टाळ्याला पैसे कसलंच नाही ते.
प्रताप जरा बसते की नाही. बघ बघ बघ.
पुन्हा रेडसाठी सज्ज साहिल पाटील, प्रो कबड्डी खेळाडू शिवमुद्रा संघाचा. बोनसचा प्रयत्न साहिलचा. सुंदर खेळ केला बाचणीकरांनी. पंचाने दिलेला निर्णय अंतिम आहे आणि ग्रीन कार्ड दाखवलं गेलं. ग्रीन कार्ड तीन प्रकारची कार्ड असतात. ग्रीन कार्डचा अर्थ असतो पहिली समज. येलो कार्ड दाखवलं की 2 मिनिटासाठी बाहेर आणि रेड कार्ड दाखवलं की अख्खा सामना होस्तोवर बाहेर. कार्डची माहिती सांगितली.
एक सुंदर मैदान चालू आहे. 2 गोल बाचणी, 3 गोल कौलव. सुंदर असा सामना चालू आहे. रेडसाठी आलाय तो निलेश बर्गे. रनिंग हँडटॅगचा प्रयत्न निलेशचा आणि ह्या खेळाडूला मानावं लागेल. बाचणीच्या बिचारीने हात वर केला, आउट झाला. तर काय काय गडीने आजाची बापाची शपथ वाहिली असते. आउटच नाही, आउटच नाही, आउटच नाही. वास्तव आहे. प्रामाणिक खेळाडू घडणं सुद्धा अवघड असतं. आणि सुंदर पकड फेविकोल के जोडे कभी टूट. हे बदललं पाहिजे. आवड आहे त्यात पाठवा. एखाद्याला कबड्डीची आवड असेल अजय ठाकूर बनू द्या, एखाद्याला क्रिकेटची आवड असेल सचिन तेंडुलकर बनू द्या, आणि कुणालाच कशाची आवड नसेल तर मसरा मागे जाऊ द्या.
आता ना
आवड आहे त्यात पाठवा.
व्हिडिओ करायला पाहिजे जरा
साहिल पाटील कौलवचा खेळाडू आणि सुंदर पण साहिल पाटील.
मारायला टकला
आणि
बहुतेक.
असं एकदा पोरग घरात तयार झालं पाहिजे.
पोरगं काय असं
चांगल्या बोले. स्कोर 6 पॉइंट कौलव, 2 पॉइंट बाचणी, 4 गुणांनी कौलव पुढे आहे. रेडसाठी सुधीर हुजरे, आपल्याच गावचा खेळाडू. तिथं आगमन होत आहे राई मसाल्याचे सर्वे सर्वा श्री अमर चिकुंबा, राधानगरी तालुकामधील युवा उद्योजक, तसेच आमच्या मंडळासाठी अष्टपैलू खेळाडू यांच्यासाठी 5000 रुपयाचे पारितोषिक देणारे राई मसाल्याचे सर्वे सर्वा श्री अमर चिकुंबार साहेब यांचं आगमन होत आहे. व्यासपीठाच्या दिशेने त्यांचं आम्ही मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. 5000 रुपये देऊन आमच्या अष्टपैलू खेळाडूला गौरवण्यात येणार आहे. आणि सागरजी शिरगावे, आपण शिरगावे स्टेजवर यायचंय फेटा बांधण्यासाठी. सागरजी शिरगावे. अशी कर्णासारखी दानशूर मंडळी म्हणून मैदानात कबड्डी जिवंत आहे. नाही काय काय गडी म्हणतात माझ्या घरी 24 तोळं सोनं आहे, कोण बघा येतं? कुणी बघा येत नाही. फक्त पोरगा कसा खेळतो, दानशूर किती आहे. या पकडीला कन्नडमध्ये म्हणतात वंदू कॅच माडीदाणी. तिसरी रेड आहे. सागर शिरगावे स्टेजवर या. साहिल पाटलाला तिसरी रेड दिली. पॉइंट आणतोय का बघूया. आणि साहिल पाटलाने पाहूया खेळ साजेशी केला. ताकदीच्या जोरावर प्रतिस्पर्धी खेळाडू पलीकडच्या मैदानात नेला. जोरदार जिवंत ठेवण्याचं काम आमच्या या मंडळींनी केलं.
पुण्याला घेऊन त्यांच्यात राहिलेलं परवा. पुण्याला घेऊन
आणि
हा
गेलो नव्हतं खेळाय,
शिवमुद्रा क्रीडा मंडळ कौलव
हा.
त्यांच्यात राहिलेलं.
यांनी
त्याला फोन केलता का शैल्याला?
हा कुठं ते आलता तो पोलीस आहे, तो सुट्टीला आलता रे, माही होती गुडाळची दवा आल्याला.
शैल्याला फोन केलतास का? हा हा हा
आणि तिथं जसा जेवत्याला मी
सुंदर पकड.
हा
सिद्ध्या त्यांनी जेवाय बसवलेला मला तिथं
या पकडीला वाघाची झडप आणि मगरीची
हा.
गुडाळात, आणि बरोबर तो समोरच
पकड म्हणतात.
मग
पुन्हा आलाय तो निलेश मार्ग्या.
काय हे म्हटला खेळा काय बी घरला.
आज निलेशच्या घरची मॅच बघायला आले
त्या दिवशी गेलो नाही रे, रविवारी पेपर होता माझा,
हा.
स्टेजवर.
दुसऱ्या दिवशी गेलो.
बहुतेक वडील चुलते ती पण दिसत आहे आपल्या मुलाचं कौतुक करण्यासाठी.
काय म्हणलं?
आणि कॅमेरामन सज्ज आहेत या सोहळ्याचे लाईव्ह प्रेक्षेपण घेताय. गेले ते दिवस राहिले त्या आठवणी साठवणीसाठी सज्ज आहे सुहास सुशांत जाधव. कॅमेरा माझ्याकडे पण फिरव बाबा, देशात दिसू दे मला पण, नुसता आवाज ऐकू ती पोरांचा. आणि कॅमेरा फिरवला लागली, कॅमेऱ्यात मला गोरा करतोय. तुझा धन्यवाद बाबा. यानंतरची मॅच पुकारली तर टीमला तयार व्हायचंय. बहुतेक मावळा सडोली असं पुकारलेलं दिसतंय. सर्वांनी राई मसाले घ्यायचे बरं का. पुढे जाहिरात त्यांची.
आता कमी आलं.
तिसरा आणि अंतिम पुकार. जय मातृभूमी सांगली विरुद्ध मावळा सोडोली. आपण तयार राहायचं आहे. सामना संपता आपण मैदानामध्ये यायचं आहे. जय मातृभूमी सांगली विरुद्ध मावळा सोडोली, तिसरा आणि अंतिम पुकार.
सागर शिरगावे कुठे असतील त्यांना विनंती, आपण स्टेजवर यायचंय. सागर शिरगावे गुण फलक झालाय 13 गुण कौलव, 6 गुण सॉरी 5 गुण बाचणी, 5-13. काय काय गडी इंग्लिश मीडियम मध्ये आहे त्यांच्यासाठी सांगतो. 5 बाचणी, कौलव 13. हा, आणि साहिल पाटील आजारबाईच्या गावचा आहे. रेड टाकतोय. साहिलने धुमाकूळ घातला होता या खेळामध्ये. पादलिप्त पाहिजे. कौलवचं नाव संग्राम भैया पाटलांच्या रूपानं कौलवचं नाव आहे. बोनसचा प्रयत्न आणि आता मात्र अँकल होल्ड केला. साहिल सारखा खेळाडू आउट केला आमच्या बाचणीकरांनी. पलीकडे सुपर टॅकल ऑन आहे. हा दिवाण सुंदर असा मैदान आहे,
दिला.
सुंदर मैदान. झपुक झुपुक झुपुक झुपुक. एक विनंती आहे, कमानी पशी ज्यांच्या टू व्हीलर लागले त्यांना विनंती आहे की आपण टू व्हीलर साईडला काढायच्या. मोठी गाडी सुद्धा बाहेर जाता येईना. एक आणि निलेश बर्गेने साहसी खेळ केला, फॉल टाकला. 5561 नंबर ज्याची टू व्हीलर आहे त्यांनी ती गाडी साईडला काढायची. 5561, 5561, 7840 आपली गाडी काढायची. 2575 या टू व्हीलर गाड्यांचे मी नंबर वाचतोय. हे नंबर मला इथनं कसं दिसणार? 8204 फोनद्वारे संवाद साधला जातो.
8204 8204 टू व्हीलर आडवी आहे. 71 73 78 40. आणि सुंदर असा महाराष्ट्र फेटा बांधण्याचं काम करणारे सागर शिरगावे आलेले आहेत. सागर दाला विनंती आहे की खोस्तर कुठं जायचं नाही, सारखं बोलवावं लागतंय. माझी एनर्जी बोलावलं तर जाईल. 26 26 गाडी कुणाची आहे? टू व्हीलर आजर तुमची असली तरी काढायची, नियम सगळ्याला सारखा. कौलव 20 गुण आणि 8 गुण बाचणी. टू व्हीलर गाड्या साईडला काढा बरं का, वारंवार सांगतोय मी. टू व्हीलर गाड्या ठिकाणी तिथं लावा, नाही तर कार्यकर्ते हवा सोडतील. यानंतर राई मसाल्याचे सर्वे सर्व माननीय अमर कुंभार साहेब यांचा सन्मान आमच्या मंडळाचे खंबीर साथ माननीय जी श्री हिंदुरावजी चरापले सहाय्यक फौजदार
यानंतर होणाऱ्या सामन्यासाठी तिसरा पुकार देऊन बराच वेळ झाला आहे.
यांना विनंती.
मावळा सोडवली, जय मातृभूमी सांगली. आपण मैदानात यायचं आहे. जय मातृभूमी सांगली आणि मावळा सोडवली. तिसरा आणि अंतिम पुकार देऊन बराच वेळ झाला आहे. सामन्याचा काही अवधी शिल्लक आहे. आपण त्वरित मैदानामध्ये या.
स्कोअर 20 कौलव 9 बाचणी 11 गुणांनी कौलव पुढे आहे. माननीय त्यांचा सत्कार माननीय आमचे हिंदुरावजी चरापले साहेब सहाय्यक फौजदार यांना विनंती, आपण अमर कुंभार सरांचा सन्मान करायचा आहे.
स्कोर काय झाला बघ की. स्कोर काय झालाय बघ. स्कोर.
11त लीड आहे.
हे नाव रे.
9-20.
IPL.
राई मसाला सर्वांनी त्यांचा मसाला खावा, थोडी जाहिरात.
तिकडनं झालं का नाही ग? किट फाटलं बा परत याचं.
हां.
कायम किट फाटते मारला काका. कायम किट फाटते बाबा.
वाटलं.
111वर 3.
11 3.
होय, सपली सोडून.
14 वर चालू आहे.
आजच्या स्पर्धेच्या निमित्तानं
अय जोरबाज.
अंबानी जोरात आहे.
मी ह्याला पहिला सांगितलेलं बा, मी पाकिटात जाऊन आहे का बघ म्हणून.
आमच्या सर्वांचे
तुषा गेला नाही, तिची चुकी आहे.
रनिंग हँड टच नाव निलेश भरगे रेडसाठी साजे साजे आहे. आणि आम्हाला कालच्यापासून ज्यांनी फेटे बांधायचं काम केलं ते सागर शिरगावे पाटील यांना विनंती आहे, त्यांचा सन्मान जयदीपजी कारंडे यांना विनंती आहे की आपण त्यांचा सन्मान करायचा आहे. सागर शिरगावे यांचा सन्मान होणार आहे. फेटा बांधायचं काम गेले 2 दिवस मोफत चालू आहे, कुठल्याही प्रकारची फी नाही मंडळासाठी. त्यांचा सन्मान जयदीपजी कारंडे यांच्या शुभहस्ते होतोय. सूरज हुजरे फोटो काढा. हलगीवाले तुम्ही, माझा महाराष्ट्रातला अभ्यास आहे, रात्री गायब कसं झालं अचानक? हा, माझं लय लक्ष असतं. आणि राई मसाला सर्वांनी घ्या. आमच्या अमर कुमार साहेबांची थोडी जाहिरात याची नोंद घ्या आणि आम्हाला फुकट द्या. कुमार साहेब, तुमची जाहिरात जोरदार चालली आहे. हा, मान्य केलं त्यांनी, ओके. हा,
का रे?
कमालीतलं प्रेक्षक, ए खेळाडू, कमालीतले ते खेळाडू दिसतायत. गॅलरीत बसून घ्या. परगतच गॅलरी भरली, प्रेक्षकानं खचा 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 खच भरले इकडे. पाहूया, थांबा, पंच देणार आहेत.
परत बुके टाकली शिरी.
गॅलरीत कमालीतले जे प्रेक्षक आहेत बसून घ्या गॅलरीत.
शिरी बुके टाकली परत.
फुल गॅलरी झाली, फुल
बुके टाकली.
तुफान गॅलरी भरली, ज्याला फार नाही असं तुफान. अमोलजी
चिडून बोलते, चिडून बोलते का भावा सगळ्यांनी?
कबड्डी म्हणतच नाही.
यानंतरची मॅच मावळा सडोली.
कोण म्हणते कबड्डी?
शेवटचे 2 मिनिट आहेत. मावळा सडोली तयार व्हायचं आहे आणि जय मातृभूमी सांगली. ओंकार सांगलीचा ओंकार.
इकडनं मारू नको, तुषार काढणार आहे काय सांगितलं नाही तो.
तुषार बर्गे पकड जोरात. अमोल पाटील उर्फ एपी यांचा सत्कार अमोल कुंभार यांच्या हस्ते.
केवढा फिक्स आहे तर त्याच्या.
चला अमोल पाटील, आपण सन्मान घेण्यासाठी यायचं आहे.
पाठी मागे लावा.
आमच्या मंडळाला बहुमूल्य असं त्यांचं मार्गदर्शन आहे.
लय काम लागले तेवढं
अमोल पाटील यांचा सन्मान.
एवढं करते का हार्ड करते.
एकटाच असा निवांत असतो, घाम नाही काय नाही, निवांत असतो. एक रेड मारत नाही काय नाही. ते सगळी खेळतात का ते नुसतं उडी.
चला अमोल पाटील, आम्हाला सढळ हाताने अशी आर्थिक मदत करणारे आमचे अमोल पाटील यांचा सन्मान अमर कुंभार साहेब यांच्या शुभ हस्ते होतोय. राई मसाल्याचे सर्वे सर्वा.
गाडी दिला पॉईंट काय दिला त्याला.
तेवढ्यात गेले आणि दोन शाट.
जय मातृभूमी सांगली मावळा सोडवली, चला मैदानामध्ये या. जय मातृभूमी सांगली मावळा सोडवली.
मावळा सडोली सौरभ खोत पटकन संघ घेऊन यायचं.
ओंकार एंजल सौरभ आपण आपले दोन्ही संघ घेऊन मैदानामध्ये या.
ओंकार टीम आहे, ओंकार आहे तेवढं.
मावळा सोडवली, जय मातृभूमी सांगली. ओंकार एंजल, चला सामना संपलेला आहे.